दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. कुटवाड प्रतिनिधी. येथील सामाजिक व राजकीय कार्यकर्ते, अपंगांचे शिरोळ तालुका अध्यक्ष, सरपंच सौ रेश्मा संजय कांबळे यांचे पती संजय दत्तात्रय कांबळे यांनी दलित मित्र न्यूजशी संपर्क साधला आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघातील कामाचा माणूस म्हणून डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन केले आहेत.
मी संजय दत्तात्रय कांबळे, राहणार कुटवाड. मी ऐंशी टक्के अपंग असून सुद्धा समाजासाठी व गावासाठी विकास कामं काय असतील ते प्रत्यक्षात मी आमदार या खासदार यांना भेटून जास्तीत जास्त फंड दिलेला तो शिरोळ तालुक्यातला पहिला आमदार यड्रावकर साहेब. काय त्यांनी त्यांनी जे जे आम्ही ठराव घेऊन जाईल ते न त्यांचा कार्यकर्ता घेता तरी आमच्या सामाजिक कार्यकर्त्याचा ठराव बघून त्यांनी कामं जास्तीत जास्त केलेले आहेत. समाज मंदिर असू दे, दलित वस्तीतला डांबरीकरण रस्ता असू दे किंवा यल्लामा मंदिर असू दे, सगळ्याला त्यांनी फंड जास्तीत जास्त देऊन आम्हाला सहकार्य केले. याबद्दल मी यड्रावकर साहेबांचं आभार मानतो व तसेच सर्व बौद्धिस्ट व गावकरी कुटवाड गावातल्या सर्व लोकांनी विकास करणाऱ्या आमदाराला निवडून पुन्हा द्यावं हीच माझी कळकळीची तुम्हाला सर्वांना विनंती आहे.